सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळण्याच्या घटनेवरून महाराष्ट्रभर आक्रमक झालेले विरोधी पक्षाचे नेते, त्याचप्रमाणे कार्यकर्ते, त्याच पार्श्वभूमीवर कोपरगाव येथे महाविकास आघाडीने महायुतीच्या विरोधामध्ये रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शहरातील शिवाजी महाराज स्मारकासमोर जोडे मारो आंदोलन केले. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महायुती सरकारचा फडणवीस शिंदे अजित पवार फडणवीस शिंदे अजित पवार शिंदे.
मालवण येथे सर्वांचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवरायांचा पुतळा महायुती सरकारच्या भ्रष्टाचारामुळे आणि अक्षम्य दुर्लक्षामुळे त्या ठिकाणी कोसळला. त्याच्या निषेधार्थ समस्त महाराष्ट्रामध्ये मागच्या आठवड्यापासून आपण सगळेच आंदोलन करतोय. समस्त महाराष्ट्राच्या नाही देशाच्या शिवभक्तांच्या नागरिकांच्या भावना त्या ठिकाणी या महायुती सरकारने पायदळी तुडवल्या. आत्तापर्यंत यांनी जे पण काम केलं त्याच्यामध्ये यांनी आपल्याला भ्रष्टाचार कसा करता येईल याचीच संधी यांच्या लोकांनी त्या ठिकाणी शोधली. दोनशे छत्तीस कोटी रुपये खर्च करून जो पुतळा झाला तो सदोष होता. ज्या व्यक्तीने दीड दीड फुटाचे तीन पुतळे त्याच्या आयुष्यात बनवले अशा आपटे नावाच्या माणसाला यांनी यांचे लागेबांधे असल्यामुळे त्या ठिकाणी पुतळा उभारणीचं काम दिलं. पुतळा उभारल्यानंतर समस्त महाराष्ट्राला वेदना होत असताना यांच्यातल्या काही नालायक मंत्री असतील त्यांनी अतिशय चुकीची चिथावणीखोर त्या ठिकाणी वक्तव्य केली. केसरकर नावाचा व्यक्ती म्हटला की पुतळा पडला याच्यातून चांगलंच होईल, एक चांगलीच घटना आहे, आता आम्ही शंभर फुटी पुतळा उभारू. त्यानंतर पुन्हा त्यांनी वक्तव्य केलं की महाराजांचीच इच्छा असावी की हा पुतळा पडावा. यांना खरं आज आम्ही प्रतिकात्मक जोडे मारो आंदोलन करतोय तर खरं तर यांना महाराष्ट्रातली जनता येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा खेटरांनी त्या ठिकाणी मारणार आहे. मुख्यमंत्र्यासारखा माणूस म्हणतो ताशी पंचेचाळीस वेगाने वारं वाहत होतं. ताशी पंचेचाळीस वेगाने वारं वाहत असताना कोकणातल्या नारळाच्या झाडाचं नारळ सुद्धा खाली पडत नाही. म्हणजे अशा पद्धतीने ते केलं. महाविकास आघाडीचे नेते मग जयंत पाटील साहेब असतील, आदित्य साहेब ठाकरे असतील आणि समस्त पदाधिकारी जेव्हा त्या ठिकाणी पाहणी करायला गेले, नारायण राणे आणि त्यांचा मुलगा तो आमदार राणे हे त्यांना आडवे आले.
आणि अकारण त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तणाव निर्माण होईल अशी त्यांनी परिस्थिती निर्माण केली. महाराष्ट्र बंद पुकारला. सदावर्ते नावाचा देवेंद्र फडणवीसचा हस्तक त्या ठिकाणी कोर्टात गेला आणि बंदला हायकोर्टातून त्यांनी त्या ठिकाणी परवानगी नाकारली. आमच्या सगळ्या नेत्यांनी आदेश दिले, आम्ही संविधान मानणारे, न्याय देवतेला मानणारी लोक असल्यामुळे आम्ही तो बंद त्या ठिकाणी मागे घेतला. आज शरद पवार साहेब, उद्धव साहेब ठाकरे, नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यात महाविकास आघाडीचं आंदोलन होत असताना मुंबईमध्ये सुद्धा आंदोलनाला या नालायक सरकारने त्या ठिकाणी परवानगी नाकारली होती, पण पोलीस प्रशासनाने मोठ्या मनाने ती परवानगी दिली आणि आज मोर्चा त्या ठिकाणी मुंबईमध्ये होतोय. म्हणून प्रशासन, सरकार, पोलीस या बळाचा वापर करायचा आणि जनभावनेच्या आंदोलनाला सुद्धा परवानगी नाकारायची असा नवीन प्रकार या महाराष्ट्रामध्ये चालू झाला आहे. आम्ही सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी त्याचा निषेध करतो. आज जोडे मारून आम्ही प्रतिकात्मक आंदोलन केलेलं आहे, पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातली जनता यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जनताच यांची खेटरांनी पूजा करील याचा आम्हाला त्या ठिकाणी विश्वास आहे. पुन्हा एकदा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने, महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांच्या वतीने या ठिकाणी या घटनेचा निषेध करतो आणि या सरकारला जनता धडावल्या धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
याची लायकी आहे का शिवाजी महाराजांचं नाव घ्यायची? हा खरा बा बाजी घोरपडेचा वंशज दिसतो आम्हाला. त्याच्यामुळे शिवाजी महाराजांचं नाव एकनाथ शिंदे किंवा फडणवीसला तर नाहीच नाही आहे, पण अजित पवार सारखा माणूस सुद्धा त्यांच्याबरोबर आहे याचा आम्हाला वाईट वाटतं. त्याच्यामुळे जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि जर खरंच या पंतप्रधानाला, या मुख्यमंत्र्याला, अजित पवारला आणि फडणवीसला थोडीफार जरी लाज असेल तरी त्यांनी जर आता याचं हे प्रायश्चित्त करायचं ठरवलं तर आमची अशी इच्छा आहे सगळ्या शिवप्रेमींची का त्या ह्या महाराष्ट्र शासनाने तिथं जिथं हा पुतळ्याचं विटंबना झालेली आहे तिथं स्टॅच्यू ऑफ युनिटीपेक्षाही स्टॅच्यू ऑफ हिंदुस्तान असा पुतळा शिवाजी महाराजांचा उभारला पाहिजे, त्याच्यापेक्षा भव्य दिव्य पुतळा त्यांनी उभारला पाहिजे, ही आमच्या सगळ्या शिवप्रेमींची भावना आहे. एवढं बोलून थांबतो. जेवढा जाहीर निषेध करावा ते आमच्या जोडे मारायच्या सुद्धा लायकीचे नाही आहे तिघं, परंतु तरी आता नाविलाज म्हणून आंदोलन म्हणून त्यांना जोडे मारो आंदोलन केलेलं आहे, नाही तर खरोखर त्या नारायण राणे आणि या तिघांना जोडे मारले पाहिजे असं आमचं मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवेंद्र फडणवीसांना थोडीशी जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटली पाहिजे. हिंदुत्वाचा ते नारा म्हणतात. शिवाजी महाराजांनी आजपर्यंत हिंदुत्वासाठी जे काय आज चारशे वर्षापूर्वीपासून जो लढा दिलेला आहे किंवा आम्हाला त्याच्यापासून स्फूर्ती मिळते हिंदू हिंदू राष्ट्राच्या बाबतची, तर देवेंद्र फड-, फडणवीस फक्त राजकारणाच्याच पाठीमागे राहिलेले. त्यांना हे थोड्याच दिवसात हे सरकार सुद्धा कोसळणार आहे. लोकांच्या जनतेच्या भावनेची यांनी कदर केलेली नाही. म्हणून मी या आपल्या माध्यमातून एकच विनंती करतो, हे सरकार संधी साधू आहे, फक्त यांना सरकार पाहिजे, खुर्ची पाहिजे, राज्य पाहिजे. आणि मी या घटनेचा तीव्र निषेध, निषेध करतो. आणि हे जोडे आंदोलन जे आम्ही अख्ख्या महाराष्ट्रात घेतलेलं आहे महाविकास आघाडीच्या मा-, मा-, माध्यमातून आम्ही आमचं पूर्णपणे आम्ही इथं राबव-, राबवतोय. आणि आम्ही संपूर्ण एक काँग्रेस एक घटक म्हणून या जोडे आंदोलनाचं मी समर्थन करतो.
निषेध तर केलेलाच आहे, परंतु प्रत्येकाने चिंतन केलं पाहिजे. जे राजकारणात मंडळी आहे, राजकारण करून छत्रपतींना दैवत मानून तुम्ही जर मतं मागत असणार तर माझी सर्वांना विनंती आहे, आम्ही तर आव्हान करतो या महायुतीच्या सरकारला, आरामखोरांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आणि जय भवानी जय शिवाजी म्हणून इथून पुढं भविष्यामध्ये कोणत्याही महाराष्ट्रातल्या कोणत्याही व्यक्तीसमोर तुम्ही भीक मागू नका मतांची, एवढंच त्यांना आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अवतार कलंकी जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतलेला आहे, कारण त्याचं वर्णन घोड्यावर घोड्यावर स्वार असं वर्णन आलेलं आहे. आणि म्हणून आता भविष्यकाळात घोड्यावर स्वार होऊन कोणी राज्य करणार नाही. ते जे स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज कलंकीचाच अवतार आहे. आणि या भूमीवर जो हा पापी लोकांचा भार झालेला आहे, यांचं निश्चितपणाने या ठिकाणचं यांचं निर्मूलन करण्याचं काम, यांना या ठिकाणी मातीत गाडण्याचं काम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची माती करेल. परत एकदा या जोडो मारो आंदोलनाच्या आजच्या या दिवशी निमित्ताने महाराष्ट्र शासनाचा तीव्र शब्दात मी या ठिकाणी निषेध करतो. महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं, त्याबद्दल या ठिकाणी सर्व आमचे जे पदाधिकारी उपस्थित राहिले त्यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.